गणित दिलं बघा, एक्स वजा तीन हा एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा तीन व एक्स वर्ग वजा के एक्स वजा सहाचा म.सा.वि. आहे, तर के ची किंमत काढा. अशा प्रकारचं गणिताला बघा ट्रिक सांगतो, त्याच्यानंतर ह्याचा कन्सेप्ट सांगतो. ट्रिक्स काय आहे, सिम्पल, इथे प्लस असेल तर मायनस घ्यायचा, मायनस असेल तर प्लस घ्यायचा. मग एक्सची किंमत वजा तीन दिलेला आहे, इथे प्लस तीन घ्या. मग इथे डायरेक्ट एक्सची किंमत तीन ठेवली तर तीनचा वर्ग वजा तीन के वजा सहा बरोबर शून्य एवढं लिहा. हा येणार नऊ, नऊ वजा सहा तीन येतात. हा तीन जर तिकडे पाठवला तर वजा तीन होईल, इथे वजा तीन के आहे, हे वजा वजा कॅन्सल होतील, के बरोबर येणार आहे हा भाग्याला तीन तिकडे जर पाठवला गुणाकारातला तिकडे भागीला होईल, केची किंमत येणार आहे एक. ऑप्शन क्रमांक दोन ही तुमची हे तुमचं उत्तर असणार आहे. आता कन्सेप्ट समजून घेऊ. बघा, जेव्हा केव्हा तुम्हाला अशा प्रकारचं कन्सेप्ट, अशा प्रकारचं गणित देणार आणि त्याच्यामध्ये दिलेलं असेल की एक्स वजा तीन अशा प्रकारचं काहीतरी आहे आणि तो काय आहे, म.सा.वि. आहे. म.सा.वि. म्हणजे काय, H C F. H C F म्हटल्यानंतर किंवा म.सा.वि. म्हटल्यानंतर हा काय असतो, त्याचा एक घटक असतो, म्हणजे ज्या संख्येला ह्याने पूर्णपणे भाग जातो, पूर्णपणे भाग जातो म्हणजे काय की त्यांचे उत्तर झिरो येतं. म्हणजेच काय, एक्स वजा तीन आहे बरोबर झिरो ठेवा, मग एक्स बरोबर किती येणार आहे, तीन येणार आहे. मग ही एक्स बरोबर तीन ही जर किंमत मी ह्या दोन्ही इक्वेशनमध्ये टाकलं तर त्याचं उत्तर झिरो यायला पाहिजे. बघा, पहिल्या ह्याच्यामध्ये टाकलं एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा तीन, तर ह्याचं उत्तर ऑटोमॅटिक झिरो येतं. कसं, एक्सची किंमत तीन टाकल्यावर तीनचा वर्ग नऊ, तीनचा एक्सची किंमत तीन ठेवली म्हणजे इथे तीनचा वर्ग झाला नऊ, वजा दोन गुणिला एक्सची किंमत तीन वजा तीन किती आलं बघा, नऊ वजा सहा वजा तीन किती येतं, वजा सहा वजा नऊ वजा तीन वजा नऊ येतील, नऊमधनं वजा नऊ गेले तर किती येणार आहे, झिरो. म्हणजेच काय, हा याचा म.सा.वि. आहे, कारण की उत्तर झिरो आलेला आहे. मग सेम खालचा पण तुमचा काय आहे, मसावीच आहे, एक्स वर्ग वजा के एक्स वजा सहा हे किती आलं पाहिजे, जर हा याचा म.सा.वि. आहे, हा जर याचा म.सा.वि. आहे ह्या इक्वेशनचा, तर याने याला पूर्ण भाग गेला पाहिजे आणि याचं उत्तर झिरो आलं पाहिजे ज्यावेळेस ही किंमत टाकू आपण त्यावेळेस. किंवा ह्याचा अर्थ असा असतो की याने याला भाग दिला तर उत्तर झिरो येतो. मग याने भाग दिला याचा अर्थ की एक्सने एक्स बरोबर तीनने याला भाग दिला म्हणजे काय, एक्सची किंमत तीन जर ठेवली तर तीनचा वर्ग वजा के गुणिला एक्सची किंमत तीन वजा सहा बरोबर झिरो, तीनचा वर्ग नऊ वजा तीन के वजा सहा बरोबर झिरो. हा वजा तीन के जर मी तिकडे पाठवला तर हा प्लस के तीन के होणार तिकडे, नऊमधनं सहा गेले, तीन राहिले. हा इथे गुणाकारात आहे तीन, इकडे पाठवला, हा भागाकारात जात असतो. तीन एक तीन, केची किंमत आली एक. ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं काय आलं, उत्तर आलं. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील तर तुम्ही ह्या टेलिग्राम ग्रुपवरती बिंदास पाठवू शकता. आपली मेंबरशिप आहे एकोणसाठवाली, ती थोडीशी मंथली आहे, त्याच्यामध्ये ऑटोपेचं ऑप्शन कॅन्सल करा, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओ आहेत ते बघा. हा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याला कनेक्ट व्हा. धन्यवाद.